शनिवारी दिनांक आठ तारखेला कोल्हापूर येथील Vimala Goenka English medium school या इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये एक प्रकार निदर्शनास आला. तो म्हणजे पालक ज्या पालकांनी ज्यावेळी हॉल तिकीट विद्यार्थ्यांचं पाहिलं, ते शनिवारीच त्या शाळेनं त्या संबंधित पालकांना किंवा विद्यार्थ्यांना दिलं, तर त्यावेळी त्यात नमूद केलेले विषय जॉग्राफी आणि मराठी होते. प्रत्यक्ष त्यांना ॲडमिशन देताना तिथं कॉम्प्युटर सायन्स किंवा क्रॉप सायन्स यासारखे विषय सांगितलं होतं. कॉम्प्युटर सायन्स हा दोनशे मार्काचा विषय आहे किंवा क्रॉप सायन्स हा दोनशे मार्काचा विषय आहे, म्हणजे ते मराठी आणि भूगोलला तो ऑर ऑर असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांनी अभ्यास केला क्रॉप सायन्स किंवा कॉम्प्युटर सायन्सचा आणि त्या कॉलेजला, त्या शाळेला, कनिष्ठ महाविद्यालयाला त्या क्रॉप सायन्सची किंवा कॉम्प्युटर सायन्सची मान्यता पण नव्हती आणि त्याची कुठलीही मान्यता घेतली गेली नाही. आणि परंतु त्यांनी फॉर्म म्हणजे कॉलेजनं ॲप्लिकेशन विद्यार्थी भरतानासुद्धा ते मराठी आणि भूगोल हेच विषय लिहिले आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना नंतर कळलं की आपल्याला क्रॉप सायन्स किंवा कॉम्प्युटर सायन्स घेता येणार नाही, आपल्याला मराठी किंवा भूगोलचा हे मराठी व भूगोल हे विषय द्यावे लागतील. त्यामुळं पालकांच्यामध्ये प्रचंड असंतोष पसरला, विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला. त्यामुळे त्या ठिकाणी मोठा जमाव जमला, पोलीस यंत्रणेला पाचारण करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी विभागीय मंडळ आणि राज्य मंडळाला संपर्क साधला. पालकांनी किंवा तिथल्या जे कोणी सामाजिक कार्यकर्ते होते आणि संस्थेनं, आणि त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडनं अशी अशी चूक झालेली आहे आणि आम्ही पालकांना असं सांगितलं होतं की प्रत्यक्ष आमच्याकडे मान्यता नाही. आता विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता राज्य मंडळाने असे तोंडी निर्देश दिले विभागीय मंडळाला की त्या विद्यार्थ्यांना जे विषय अलॉट त्या ह्यांनी सांगितले होते की विद्यार्थ्यांनी ज्या विषयाचा अभ्यास केला होता ते विषयाचे हॉल तिकीट विद्यार्थ्यांना बदलून द्या, म्हणजे ते विषय त्यामध्ये घाला आणि त्यांची प्रॅक्टिकल परीक्षा आहे ती ज्या क्रॉप सायन्सची किंवा कॉम्प्युटर सायन्सची ही पुन्हा ज्या ठिकाणी ते विषय अधिकृत आहेत त्या कॉलेजमधून घ्या. हे त्यांनी काल किंवा आज घ्यायला पाहिजे किंवा नंतरसुद्धा ते आउट ऑफ टर्न परीक्षा घेऊ शकतात. पंधरा तेरा पंधरा आणि सतरा मार्चला आपण ती परीक्षा ठेवलेली आहे. आणि त्यानंतर त्या परीक्षा दिल्यानंतर म्हणजे विद्यार्थी यातून सुखरूप बाहेर पडतील, परंतु असे प्रकार घडू नये त्यासाठी संस्थेवर निश्चितपणे तपासणी करून कायदेशीर कारवाई केली जाईल.